एक दुग्ध शर्करा योग म्हणूया. आणि आज या महोत्सवात जे कधी अद्यापर्यंत कोकणात यापूर्वी सदन करण्यासाठी, त्याच्यामध्ये आर्थिक सुलभता येण्यासाठी महत्वाचं असणारं धाडसी पाऊल या कृषी महोत्सव 2024च्या माध्यमातून आपल्याला
हा जाफराबादी रेडा आहे.
हां.
हा 3 वर्षे 6 महिन्याचा आहे. याचं वजन 1 टन आहे. हा 4 दाते आहे.
याचं काम काय नेमकं?
हे आम्ही क्रॉसिंगसाठी वापरतो.
कशासाठी?
क्रॉसिंग.
हां, त्याला रोजचं आहे काय असतंय खाद्य?
काही नाही, असं विशेष काही नाही. 150 रुपये दररोज माझा खर्च आहे.
गवत वगैरेच.
काय
ते स्पेशल काय त्याला विशेष?
स्पेशल काही नाही.
झुंजीसाठी वगैरे वापरत ना?
नाही, काय
दरवेळा प्रदर्शनात वगैरे सगळीकडे नेता येईल.
प्रदर्शनात जातो सगळे,
तर स्पर्धेत वगैरे कुठे बक्षीस वगैरे मिळालं आहे?
सगळीकडे बक्षीस मिळाले. कुठं जातोय आतापर्यंत सगळीकडे बक्षीस मिळाले.
होय.
कणेरी मठात मिळाले, परत भीमा कृषी, सतेज कृषी बक्षीस मिळाले.
कोकणात पहिल्यांदा झालं आहे काय?
कोकणात पहिल्यांदा.
तुमचं नाव कसं?
अक्कोल, निपाणी अक्कोल, विजय किल्लेदार.
तुमचं नाव?
तुमचा स्वतः मालकीचाच आहे.
रेडा मुरा जातीचा आपला हा एक रेडा आहे. त्याला 4 दात आत्ता लागलेले आहेत. नंतर दुसरी गोष्ट की त्याचं वय आत्ता 3.75 वर्षाचा तो आहे.
त्याचा वापर
आपल्या घरातलाच बच्चा वाढवलेला आहे हा.
छोटे लहानाचा मोठा केलेला आहे
लहानापासून मोठ्या आपल्याकडे. अजूनही त्याचं व्यसन घातलेली नाही आहे त्याला, कारण अजूनही तो आपल्या काबूमध्ये आहे. आता इथे जे काय आलेलं पब्लिक आहे त्याच्यामुळे थोडंसं जरा बिथरल्यासारखं वाटलं असेल तरी
आणि आता 2 वर्षात जवळजवळ 150 म्हशी वाढलेले आहे.
त्याचं वजन आता किती आहे त्याचं?
वजन तरी कमीत कमी एक
वजन किती?
700 किलो तरी आहे.
700-800 किलो तरी असेल, 1000च्या आत.
आणि खाणं रोजचं त्याला काय पद्धतीनं?
आणि
रोजचं सरकी पेंड, भुसा, कडबा, हरभरा चुणी, तूर चुणी,
हरभरा चुणी, खोबरा पेंड, भुसा, कडबा कुट्टी, 4-5 प्रकारचं खाद्य वापरतो आणि मिनरल मिक्सचर वापरतो.
कॅल्शियम असतं कायम. नंतर त्याला राईचं तेल असतं, मिनरल मिक्सचर पावडर असते प्रोटीनसाठी, हेल्थसाठी.
नाही, पण त्याचा शेतीच्या कामात.
त्याचा वापर शेतीसाठी नाही, ह्याचा वापर फक्त आणि फक्त सिमेंटसाठी,
फक्त सिमेंटसाठी, मशीनसाठीच करतो.
होय.
मशीनसाठी स्पेशली वापरतात. आत्तापर्यंत साधारण एक 150 म्हशी तरी साधारण पळून झाले, वापरून झाले.
तुमचं गाव कोणतं?
केळशी, दापोली केळशी.
केळशी, आपलं दापोली. आडनाव काय?
जोशी.
माझं नाव इब्राहिम पटायत. आपलं कान्यामध्ये गोट फार्म आहे, दसमान गोट फार्म आहे. तर हे सायवाल ब्रीडमध्ये आपल्याकडे पाडा आहे, हा एक 8 महिन्याचा पाडा आहे. ओके, प्लस आपल्याकडे बकरे आहेत सानियन ब्रीडमध्ये. आपण एक 8 महिन्याचा पिल्लो आहे, तो कोटामध्ये ब्रीडमध्ये आहे, तो पण कोटा आहे. प्लस तो एक आहे तो बोर ब्रीडमध्ये आहे आणि ह्या पतिरा ब्रीडमध्ये आहे. तर असं आपलं फार्म आहे कान्यामध्ये.
तर यांना काय मागणी कशी कशी असते?
मागणी कशी म्हणजे आपण ब्रीडिंग पर्पज देतो सगळ्यांना.
अच्छा, हां.
म्हणजे जे आता नवीन जे फार्म चालू करतात त्यांना आपण ब्रिडिंगसाठी नाही देतो. बकरी प्लस बोकड असा सेटअप करून देतो आपण. पाडा आमच्या घरामध्ये गाय आपण शोकानं पाळलेली आहे, ते तिचा पाडा झालेला आहे तो.
नाही त्याचा पण बाकी व्यावसायिकदृष्ट्या उपयोग तसा काय त्याचा?
व्यवसाय म्हणजे असं आहे की आपण हे लोकलमध्ये सोड नाही करत.
हां.
आम्ही जे जे नवीन सेटअप चालू करतात गोट फार्ममध्ये त्यांना आम्ही घेतो.
त्याच्या
नमस्कार, माझं नाव अनिल गोपाळ पाटील. मी कोल्हापूर जिल्हा कुरुंदवाड इथून आलेलो आहे या प्रदर्शनासाठी. या म्हशीचे वैशिष्ट्य म्हणजे या म्हशीची जात आहे पंढरपूर आणि याची शिंगाची वैशिष्ट्य आहे. या शिंगाची उंची जवळजवळ 5.5 फुटापेक्षा जास्त आहे आणि या म्हशीचं दूध जवळजवळ 12 लिटर आहे. ही प्रामुख्याने जात पंढरपूर या भागात आढळते. त्यामुळे वैशिष्ट्यपूर्ण असल्यामुळे आम्ही जी खरेदी केलेली आहे आणि हिला आता आम्ही सांभाळतो. हिला दुधासाठी पण वापरलं जातं आहे, चांगल्या पैदाशींसाठी पण वापरलं जातं आहे आणि रेसिंगसाठी पण वापरलं जातं. कोल्हापूरमध्ये प्रामुख्यानं या रेसिंग जोरात होत्या या मसरांची, त्यामुळे आपण हिला खरेदी केली.
रेसिंगमध्ये पारितोषिक वगैरे मिळाले का?
रेसिंगमध्ये आपण नाही काढलं, पण प्रदर्शनमध्ये पुणे येथे मैदान लांडग्यांचं जे झालेलं प्रदर्शन होतं त्या प्रदर्शनामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी झाली. त्यानंतर परवा कोल्हापूरमध्ये बंटी पाटील प्रदर्शनामध्ये परत तृतीय क्रमांकाची मानकरी.
हं.
गाव चिवेली, मालक बंटी गुजर. बंटी गुजर आणि रेडा गावठी आपल्याकडे 5 वर्षाचा रेडा आहे आणि झुंजी.
झुंजीसाठी वापरतो.
5 वर्ष वय आहे का? ओके.
आतापर्यंत कुठे कुठे जिंकलंय?
आतापर्यंत 2 भव्या झाल्या, एक धामेरी आणि एक मार्गदाम.
होय काय?
तुम्ही कुठचे?
चिवेली.
चिवेलीचे. Okay okay. कुठच्या जातीचा आहे हा?
गावठी आहे.
गावठी आहे हा.
गावठी.
आपल्या गावठी बैल.
महाराष्ट्र शासनाचे सन्माननीय सहकार मंत्री, महाराष्ट्रातले एक उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी आपण पाहतो, सहकाराचे शिरोमणी सन्माननीय आमदार श्री दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या शुभहस्ते या महोत्सवाचं असताना आपण उद्घाटन केलं. त्यावेळेस आपण पाहिलं की कोकणचे नेते, शिवसेनेचे सचिव आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार सन्माननीय उदय जाधव साहेब यांनी प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. त्याचबरोबर डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे. निश्चित या ठिकाणी आनंद होतोय. चिपळूण पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय खपले साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय खपले साहेब, मनपूर्वक स्वागत आपलं. श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय चेअरमन, त्याचबरोबर चिपळूण अर्बन बँकेचे माजी चेअरमन, नवकोकण एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय माजी संचालक श्री उदय शेठ गांधी, त्याचबरोबर अर्बन बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र शेठ कुडाळकर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. या महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असणारे कोकणातील प्रतिष्ठित उद्योजक सन्माननीय नासिर भाई खोत, आपलं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करीत आहोत. सन्माननीय नासिरजी खोत. आदरणीय सन्माननीय खपले साहेब या ठिकाणी सन्माननीय यादव साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देताना अभिष्ट चिंतन समितीचे असणारे सर्व पदाधिकारी आज या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. सहेली ग्रुपच्या माध्यमातून.